नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण पोलीस भरतीचे प्रश्नपत्रिका पाहतोय. आत्तापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. अजून तुम्ही पाहिला नसाल तर पाहून घ्या. त्यासाठी आपण एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन सर्व प्रश्नपत्रिका पाहू शकता. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे ग्रामीणचा पेपर पाहणार आहोत, जो की 9 ऑगस्टला झालेला आहे. चला तर मग पहिला प्रश्न काय आहे, तर महात्मा फुले यांच्याबाबत पुढीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? पहिले विधान आहे त्यांचे मूळ आडनाव गोरे होते आणि दुसरे विधान काय आहे, तर त्यांनी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव विनायक होते. तर यापैकी मित्रांनो फक्त पहिले विधान हे बरोबर आहे, त्यासाठीच आपले आन्सर असणार आहे फक्त अ बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, ठाणे ग्रामीणचा पेपर पॅटर्न एकदम वेगळा आलेला होता, जो की तुम्हाला लक्षात येईलच. सर्व प्रश्न अशाच प्रकारे विचारण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे आपला, खालील विधानांचा विचार करून योग्य पर्याय निवडा. तर पहा, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे पत्रक इंग्रजी भाषेमध्ये होते आणि लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले केसरी हे पत्रक मराठी भाषेत होते. तर सांगा मित्रांनो, दोनही विधान हे बरोबर आहेत का? तर बरोबर आहेत, कारण मराठा हे पत्रक इंग्रजी भाषेमध्ये होते आणि केसरी हे पत्रक मराठी भाषेमध्ये होते, त्यासाठी हे दोनही विधान बरोबर आहेत. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर हे पुस्तक विठ्ठल रामजी शिंदे यांनी लिहिले. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य पर्याय निवडा. तर पहा, इथे विधान दिलेले आहे, त्यापैकी कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, 1857च्या उठावावेळी मुघल बादशहा मोहम्मद अब्दाली होता आणि तात्या टोपे हे 1857च्या लढाईत लढता लढता शहीद झाले. तर हे दोन्ही विधान बरोबर आहेत का मित्रांनो? तर नाहीत, दोन्ही विधान हे चूक आहे, कारण 1857च्या उठावावेळी मुघल बादशहा कोण होता? तर बहादूर शाह जफर होता आणि तात्या टोपे यांना फाशी देण्यात आली होती, ते लढता लढता शहीद झाले नाहीत, त्यासाठीच हे दोन्ही विधान चुकीचे आहेत. 1942च्या भारत छोडो आंदोलनावेळी भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? तर लॉर्ड लिनलिथगो हे होते 1942च्या भारत छोडो आंदोलनावेळी भारताचे व्हॉइसरॉय. नेक्स्ट क्वेश्चन पहा, योग्य विधान निवडा. तर पहा, विधान दिलेले आहे, त्यापैकी योग्य विधान कोणते आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, बँकिंग नियमन कायदा 1949 साली अंमलात आला. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल 1934 रोजी झाली. तर यापैकी कोणते विधान बरोबर आहे? तर फक्त पहिले विधान हे बरोबर आहे मित्रांनो. बँकिंग नियमन कायदा 1949 साली अंमलात आला आहे, परंतु भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही 1 एप्रिल 1934ला झाली नाही, तर 1 एप्रिल 1935ला झालेली आहे. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली, तर 1 एप्रिल 1935ला, लक्षात ठेवा.
पुढचा आपला प्रश्न जोड्या लावायचा आहे. तर पहा, एका साईडला नदी दिलेली आहेत आणि समोर उगमस्थान दिलेले आहे. तर आपण इथं मित्रांनो डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे. तर पहा, नर्मदा नदीचा उगम कुठून होतो? तर अमरकंटक येथून होतो. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर इथून होतो. कावेरीचा उगम हा ब्रह्मगिरी पर्वतातून होतो आणि लुनी नदीचा उगम हा अरवली पर्वतातून होतो. तर लक्षात ठेवा. जोड्या लावा. तर पहा, एका साईडला खान दिलेले आहेत आणि समोर राज्य दिलेले आहे. तर जोड्या लावायचा आहे आपल्याला. तर पहा, कुद्रेमुख हे कुठे आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये. जादूगोडा आहे झारखंड राज्य, सुंदरगड आहे ओडिसा राज्य आणि वीरभूम हे आहे पश्चिम बंगाल राज्यामध्ये. योग्य पर्याय निवडा. तर पहा, आपल्याला इथे विधान दिलेले आहे, तर योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. तर पहा, नागार्जुन सागर जलविद्युत प्रकल्प कावेरी नदीवर आहे. हिराकूड प्रकल्प गोदावरी नदीवर आहे. भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प कोयना नदीवर आहे. तर पहा मित्रांनो, हे जे तीन विधान दिलेले आहेत त्यापैकी किती विधान बरोबर आहे? तर हे तीनही विधान चुकीचे आहेत. तर पहा, तर नागार्जुन सागर प्रकल्प हा कृष्णा नदीवर आहे. दुसरे योग्य विधान काय होईल? तर हिराकूड प्रकल्प हा महानदीवर आहे आणि भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प हा कावेरी नदीवर आहे. तर लक्षात ठेवा. योग्य पर्याय निवडा. तर पहा, इथे विधान दिलेले आहेत, कोणते विधान योग्य आहे? तर पहिले विधान आहे कांडला बंदर हे भारतातील सर्वात खोल बंदर आहे आणि चेन्नई बंदर हे कृत्रिम बंदर आहे. तर यापैकी फक्त दुसरे विधान हे बरोबर आहे, चेन्नई बंदर हे कृत्रिम बंदर आहे. योग्य पर्याय निवडा. तर पहा, विधान काय दिलेले आहे? भारतीय संविधान हे संविधान सभेने 26 जानेवारी 1949 रोजी स्वीकृत केले. भारतीय संविधान 26 जानेवारी 1951 पासून अंमलात आले. तर सांगा, दोनही विधान हे बरोबर आहेत का? तर नाही, दोनही विधान हे चुकीचे आहेत. का मित्रांनो? तर पहा, भारतीय संविधान हे संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949ला त्याचा स्वीकार केलेला आहे आणि भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न मिळणार आहेत, जे की परीक्षेला विचारलेले आहेत. उत्तरासहित तुम्हाला PDF मिळणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी लगेच घेऊन टाका, कारण अभ्यासामध्ये तुम्हाला या PDFचा भरपूर फायदा होणार आहे.
योग्य जोड्या लावा. तर पहा, एका साईडला भारतीय संविधानातील तरतूद दिलेले आहेत आणि समोर स्रोत दिलेले आहेत, कोणत्या देशातून ते आपण घेतलेले आहेत. तर पहा, मूलभूत अधिकार हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेले आहेत? तर अमेरिका या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेले आहेत मूलभूत अधिकार. मूलभूत कर्तव्य हे रशियाकडून, राज्यपालाची नेमणूक कॅनडा आणि संसदीय राज्यव्यवस्था हे ब्रिटनकडून घेतलेले आहेत. योग्य विधान निवडा. तर पहा, वित्त आयोगाबाबत भारतीय संविधानात अनुच्छेद 270 मध्ये तरतूद आहे. 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष NK Singh आहेत. तर पहा, यापैकी कोणते विधान बरोबर आहे? तर फक्त दुसरे विधान हे बरोबर आहे. पहिले विधान का चुकीचे आहे मित्रांनो? तर वित्त आयोग हे कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे? तर 280 मध्ये आहे, लक्षात ठेवा. पर्यावरण संरक्षण कायदा किती साली बनवला गेला? तर हा कायदा आहे 1986चा. प्रथम आधुनिक ऑलिम्पिक किती साली खेळले गेले होते? तर 1896 मध्ये प्रथम आधुनिक ऑलिम्पिक खेळले गेले. विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक्स 2024 वरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असणार आहेत. त्यासाठी आपण त्यावरती सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, जो की आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्यांनी कोणी अजून तो पाहिला नसाल तर पाहून घ्या. परीक्षेला जाण्यापूर्वी नक्की तो व्हिडिओ पहा, कारण त्यावरती 100% प्रश्न असणार आहे. आता आपण पिंपरी चिंचवड पोलीस भरती प्रश्न पाहूयात, जो की हा पेपर 10 ऑगस्टला झालेला आहे. तर पहा कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. पहिला प्रश्न आहे, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर हा 6 वर्षाचा असतो. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी या ठिकाणी आहे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024 मध्ये कोणत्या महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळाले? तर स्वप्नील कुसळे यांना मिळाले आहे ब्रॉन्झ पदक पॅरिस ऑलिम्पिक्स 2024 मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे नुकतेच कोणत्या शहरात संपन्न झाले? तर हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी संपन्न झाले आहे. संगणकाच्या बाबतीत कोणते इनपुट डिव्हाइस आहे? तर माऊस आहे. फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तर मार्क झुकरबर्ग हे आहेत फेसबुकचे संस्थापक. 1 किलोबाईट म्हणजे किती? तर 1 किलोबाईट म्हणजे 1024 बाईट्स. नेक्स्ट क्वेश्चन, सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांमधून कोणती नदी वाहते? तर गोदावरी ही नदी वाहते. भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? तर भाववाढीमुळे पैशाचे मूल्य हे घटते. नेक्स्ट क्वेश्चन, डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर हे हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आहे.
भारतीय दंडसंहिता 1860 याऐवजी कोणता कायदा अंमलात आला आहे? तर भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा अंमलात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर त्या 15व्या राष्ट्रपती आहेत आपल्या भारताच्या. दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर फोर्स वन हे दल काम करते. पुढचा प्रश्न पहा, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या कोणत्या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे? तर CCTNS या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला याचा फुल फॉर्मसुद्धा माहीत असायला पाहिजे, परीक्षेमध्ये यावरती सुद्धा प्रश्न येतो. तर पहा, CCTNS म्हणजे काय? तर crime and criminal tracking network and system. तर लक्षात ठेवा. सन 2023 साली G20 परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर हे आपल्या भारत देशाकडे होते 2023ला. नेक्स्ट क्वेश्चन, सन 1942च्या चले जाओ भारत छोडो चळवळीदरम्यान मुंबई येथे काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरिता कोणी सुरू केले? तर हे विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी आणि बाबूभाई ठक्कर यांनी सुरू केले होते. जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख निवडा. तर पहा, जालियनवाला बाग हत्याकांडाशी कोण संबंधित होते, कोणते इंग्रज अधिकारी संबंधित होते? तर जनरल डायर हे संबंधित होते. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये इस्रोने कोणती मोहीम राबवली? तर सूर्याचा अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये आदित्य L1 ही मोहीम राबवली आहे इस्रोने. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जालना SRPF गट क्रमांक 3चा पोलीस भरतीचा पेपर पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कनिष्काची राजधानी कोणती आहे? तर पुरुषपुरा ही आहे कनिष्काची राजधानी. नेक्स्ट क्वेश्चन, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कधी लिहिण्यात आला? तर इसवी सन 1220ला ज्ञानेश्वरी लिहिण्यात आली. राजस्थान व पंजाब येथे कोणत्या महाराष्ट्रीयन संताची अनेक मंदिरे आहेत? तर संत नामदेव यांची मंदिरे आहेत राजस्थान व पंजाबमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात कोणती प्रधान पद्धती सुरू केली? तर त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये अष्टप्रधान मंडळ स्थापन केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मुख्य प्रधान किंवा पेशवे कोण होते? तर मोरोपंत पिंगळे हे होते छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मुख्य प्रधान. नेक्स्ट क्वेश्चन, लॉर्ड डलहौसी हा कोणत्या कालावधीत भारताच्या गव्हर्नर जनरल होता? तर 1848 ते 1856 या कालावधीमध्ये लॉर्ड डलहौसी हा आपल्या भारताचा गव्हर्नर जनरल होता.
इंग्रजांच्या आर्थिक व व्यापारी धोरणामुळे भारत अधिकच काय बनला? तर उद्योगप्रधान बनला आपला भारत देश. नेक्स्ट क्वेश्चन, 1857चा उठाव अयशस्वी झाल्यानंतर नानासाहेब पेशव्यांनी आपले उर्वरित आयुष्य कुठे व्यतीत केले? तर त्यांनी त्यांचे उर्वरित आयुष्य हे नेपाळमध्ये व्यतीत केले. शुद्धीकरण चळवळ कोणी सुरू केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी सुरू केली आहे शुद्धीकरण चळवळ. केरळमधील कोणते अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? तर पेरियार हे अभयारण्य आहे हत्तींसाठी प्रसिद्ध. गंगा नदी भारतातील उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड व पश्चिम बंगाल या राज्यातून वाहत जाऊन पुढे कोणत्या देशात प्रवेश करते? तर ती बांगलादेश या देशामध्ये प्रवेश करते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात दुधाचा महापौर ही योजना कधी सुरू झाली? तर 1971ची योजना आहे ही. नोएडा हे औद्योगिक शहर कोणत्या राज्यात वसले आहे? तर हे उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? तर लोकसभेचे अध्यक्ष असतात. भारतीय सैन्याच्या तीनही दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती असतात. कोणती कलमे राष्ट्रपतीच्या आणीबाणीच्या अधिकाराशी संबंधित आहे? तर 352, 356 आणि 360 हे आहेत राष्ट्रपतींच्या आणीबाणीच्या अधिकाराशी संबंधित कलमे. हिंगोली SRPF गट क्रमांक 12चा पेपर पाहूयात. तर पहा, हा पेपर 11 ऑगस्टला झालेला आहे. तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते? तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारताचे सध्याचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIचे गव्हर्नर कोण आहेत सध्या? तर शक्तिकांत दास आहेत. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून या दिवशी साजरा करतात. खेळाडू अमन सेहरावत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा खेळाडू कुस्तीशी संबंधित आहे. त्याने कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी कांस्य पदक जिंकले आहे आणि त्याचबरोबर ऑलिम्पिक पदक जिंकणारा तो सर्वात तरुण खेळाडू बनला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, गिंडी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे तामिळनाडू राज्यामध्ये. प्लेइंग it my way हे पुस्तक कोणाच्या आत्मचरित्रावर आधारित आहे? तर हे पुस्तक सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्रावर आधारित आहे, playing it my way. Next question, भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर MS Swaminathan यांची ओळख आहे भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते जुलैपर्यंतचे करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते घेऊ शकतात. ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, या PDFमध्ये आपण जुलै महिन्यापर्यंतचे सर्व महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण जे प्रश्न घेत असतो करंट अफेअर्सचे, जे की सर्व परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असतात, तर ते सर्व प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. मांजरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर गोदावरी या नदीची उपनदी आहे मांजरा नदी. नेक्स्ट क्वेश्चन, संगणकाच्या जगात CPUचा अर्थ काय आहे? तर CPU म्हणजे काय? तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आवश्यक आहे? तर 25 वर्ष असावे लागते लोकसभेचे सदस्य होण्यासाठी. अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती? तर इटानगर ही आहे अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी. कोणत्या देशाने 2024मध्ये 32वी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थशास्त्रज्ञ परिषद आयोजित केली आहे? तर कोणत्या देशाने केली? तर आपल्या भारत देशाने केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक कोणी लिहिले? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेले आहे सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक. युक्रेन देशाची राजधानी कोणती आहे? तर कीव ही आहे युक्रेन देशाची राजधानी. गुजरातमधील WHO जागतिक पारंपरिक चिकित्सा केंद्रासाठी कोणते केंद्रीय मंत्रालयीन खाते नोडल एजन्सी म्हणून कार्यरत आहे? तर आयुष मंत्रालय आहे. नुकतेच चौथे राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन 2024 कुठे आयोजित करण्यात आले? तर हे भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर नाईल ही नदी आहे. स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल हे होते. बाघलेणी कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे बाघलेणी. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे प्रार्थना समाजाची स्थापना. अलीकडेच कोणाला मधुमेह शास्त्र, मधुमेह काळजी आणि संशोधनात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे.
विळीजम बंदर कोणत्या राज्यात आहे? तर हे केरळ राज्यामध्ये आहे. ओगासावरा बेट साखळी कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर हे जपान या देशाशी संबंधित आहे ओगासावरा बेट. इंडियन इन्स्टिट्यूशन ऑफ सायन्स कोणत्या शहरामध्ये आहे? तर हे बेंगळुरू या शहरामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि ज्यांना कुणाला 7 जुलै ते 11 ऑगस्टपर्यंतचे सर्व प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न मिळणार आहेत, जे की परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. तर तुम्हाला ही PDF हवी असेल तर QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, त्या या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.